नमस्कार, आपण बघत आहात इंडिया न्यूज आणि आज आपण आहोत मुंबई येथील आझाद मैदानावरती. महत्त्वाची भूमिका म्हणजे की आज आपण बघत आहोत धरणे आंदोलन या ठिकाणी दिसत आहे. महाराष्ट्र शासन यांच्याकडून 801 शिक्षकांना प्रलंबित ठेवण्यात आलेलं आहे, त्यांच्या नियुक्तींना प्रलंबित ठेवण्यात आलेलं आहे. त्याकडे भरपूर शिक्षक या ठिकाणी आपल्याला दिसत आहेत. आपण त्यांच्याकडून जाणून घेऊया की त्यांच्या समस्या काय आहेत आणि आज या ठिकाणी जे उपोषण केलेलं आहे ते कशा संदर्भात आहे. आपल्यासोबत निलेश अंकुश राठोड सर आहेत. आपण त्याच्यासोबत जाणून घेऊया की काय त्यांच्या या समस्या असतील. सर नमस्कार.
नमस्कार.
सर, काय सांगणार आपण, एक 801 लोक या ठिकाणी प्रलंबित आहेत शिक्षकां, तर काय सांगणार तुम्ही या संदर्भात?
आमची आहे ना 801 लोकांची पवित्र पोर्टलमार्फत 801 लोकांची रयत शिक्षण संस्था येथे शिफारस झालेली आहे. पण गेल्या 14 महिन्यापासून आम्हाला त्यांनी नियुक्ती दिली नाही आहे. मुळात काय आहे, शिक्षण आयुक्तांनी न्यायप्रविष्ट जागा पोर्टलला दिल्या आणि आम्हाला असं एक पत्र काढून, बुलेटिन काढून असं सांगितलं होतं की तुम्ही रयत शिक्षण संस्थेचा प्रेफरन्स जर दिला तर तुमच्या निवडीवर कोणताही त्याचा प्रतिकूल परिणाम होणार नाही. म्हणून आम्ही त्याला रयत शिक्षण संस्थेला प्रेफरन्स दिले आणि आमची मेरिटनुसार तिथे नेमणूक झाली. आणि आता गेल्या 14 महिन्यापासून आम्हाला नियुक्ती न भेटता नुसतं झुलवत ठेवलं आहे महाराष्ट्र शासनाने. आणि त्यांनी असं सांगितलं की त्याच्यावर स्टे वगैरे आहे, पण त्या स्टेचा आणि आमचा काही एक संबंध नाही आहे. आम्ही मेरिटनुसार इथे आलेलो आहे आणि आम्हाला जर तुम्ही सांगितलं असतं की त्या न्यायप्रविष्ट जागा आहे तर आम्ही त्याला प्रेफरन्सच दिले नसते. आमची इतर झेडपीला नेमणूक झाली असती. मग आम्ही गेल्या ऑगस्टमध्ये आणि त्याच्यानंतर डिसेंबरमध्ये अन्नत्याग उपोषण आयुक्तालयासमोर पुण्याला केलं. त्यांनी आम्हाला समायोजनाचं पत्रसुद्धा दिलं आणि दादा भुसे माननीय जे शिक्षण मंत्री आहेत त्यांची त्याच्यावर सहीसुद्धा झाली. पण त्यांनी एक खाली लाईन टाकलेली आहे की हे जे समायोजन आहे ते न्यायालयाच्या निदर्शनास आणून द्यावे. पण न्यायालयाच्या निदर्शनात कशाला आणून द्यावे? आमचा काही एक संबंध नाही आहे ना त्याच्याशी. तर आमची मागणी अशी आहे की दादा भुसेंनी, माननीय शिक्षण मंत्र्यांनी ती लाईन तात्काळ काढून आमचं समायोजन करून लवकरात लवकर आमचा प्रश्न मार्गी लागावा आणि गेल्या 14 महिन्यापासून आम्ही ज्या यातना भोगतोय त्याच्यातून आम्हाला मुक्त करावं.
आपण बघू शकतो या ठिकाणी की आज 14 महिने झालेत. या 14 महिन्यामध्ये त्यांना ज्या वेदना होत आहेत, त्यांच्या फॅमिलीला ज्या त्रास होतो यापासून की आज प्रलंबित असल्यामुळे त्यांना घर कसं चालवायचं आणि आपलं जीवन कसं चालवायचं या ठिकाणी हा सर्वात मोठा प्रश्न या ठिकाणी आपल्याला दिसून येत आहे. त्याचबरोबर आपल्यासोबत रविराज मोरे पत्रकार बांधव आहेत, त्यांनी या ठिकाणी उपोषण मांडलेलं आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे हे महाराष्ट्रात एकमेव व्यक्तीनं हा असा लढा उभा केलेला आहे. त्याच संदर्भात त्यांचा सुद्धा प्रश्न हाच आहे की या ठिकाणी जे बोगस शिक्षक आहेत त्यांना निलंबित करण्यात यावं आणि जे यांच्यासारखे या 801 लोकांसारखे शिक्षक आहेत त्यांना शिक्षण या सेवेत माहीत शिक्षण सेवेत आणावे. सर नमस्कार.
नमस्कार.